गावचा सरपंच साडी घालून जिल्हा परिषदेत पोहोचलाय डोक्यावर पदर आणि कमरेवर पाण्याचा हंडा आहे संभाजीनगरच्या गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी हे आंदोलन केलंय गावाला पाणी मिळत नसल्याने साडी घालून त्यांनी आंदोलन केलंय गावाला पिण्यासाठी पाणी देण्याची मागणी त्यांनी केली गावाला पाणी नेसत पाणी मिळालं नसल्याने साडी नेसून स्वतः सरपंचांनी हे आंदोलन केलं हे कोटी ऐंशी लाखाच इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय चार, के चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी पायंगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवोला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत किती पूर्ण hey se no canal